नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या छानशा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आत्ता संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:30 7 आणि मला पार्लरची अपॉइंटमेंट होती 7ची. सो मी आता निघालेली आहे पार्लरसाठी. हे मला पार्लरला सोडून त्यांना ऑफिसला जायचं आहे, काहीतरी काम आहे. तर ओमला मम्मीकडे सोडणार आहे आणि मग मी पार्लरमध्ये माझं 2-3 तास जाणार आहेत पार्लरमध्ये. त्यामुळे चला तर मग. तर आज मोदकांची तयारी केली होती पण वेळच नाही मिळाला मोदक करायला. ब्लाऊज होते आज 4-5, ते ब्लाऊज दिले आणि मग नंतर म्हटलं आता कंटाळा केला मोदक करायचा. मग मम्मीने मला जेवायला बोलवलं होतं, तर पार्लरमधून मी मम्मीकडे जेवायलाच गेले. त्याचं फक्त ब्लाऊज शिवता शिवता मी सारण वगैरे करून ठेवलं होतं आणि पीठ पण उकडून ठेवलं होतं. उकड काढून आता म्हटलं पीठ मळून करूयात मोदक. तर खाली येता येता माझ्या मैत्रिणी भेटल्या सोसायटीमध्ये, त्या खाली आल्या होत्या. तर बोलता बोलता बोलले चला मला मोदक करायचे, त्या म्हणे आम्हाला पण खायचे. म्हटलं चला, तर ह्यांना तर खायचेच होते. जो मग मी वरती आले आणि आता मोदक करायला घेते. वाजले 11:15 वगैरे वाजले असतील आणि मोदक करायला घेते. तो 12च्या आत मला मोदक करून खायचेत, कारण दुसऱ्या दिवशी गुरुवार लागणार होता.
पप्पा, माझ्या शर्टची नाही येते.
हा, राहू दे पप्पा.
हे झालेत का? भूक लागली पोटात जागा.
एक तर पहिली गोष्ट म्हणजे रात्री 12 वाजता कोणी मोदक करतं का?
11 वाजलेत, 12 नाही वाजले.
पण मग तुम्ही खाणार 12 वाजता आहे.
मग आता तुझ्या कामामुळे 11 वाजलेत, मी काय करणार? तू 6 वाजल्यापासून मला म्हणते करते करते करते. उद्या गुरुवार आहे म्हणून म्हटलं आजच.
झाले किती एक मोजा जरा हे मोदक. बस एवढा स्लॉट मी लावते उकडायला आणि बस. आता मी खूप प्रचंड थकली, मी लगेच झोपी जाणार आहे.
8 झालेत, अजून 2 कर.
अजून 2-3 होणार आहेत अजून.
कर मग 2-3 कर. 4 जरी केलं तर मी नाही म्हणणार नाही.
किती खाणार आहे यातले?
सगळे माझ्याच वाट्याचे वाटतं.
नाही, माझ्या मैत्रिणींना द्यायचे 2 2 2.
द्यायचे आहेत का? मग अजून 5 कर.
नाही हो, उद्या खा संध्याकाळी उपवास सोडताना. उद्या परत करू.
उद्या परत 11 वाजता का?
माझ्या डोळ्यावर झोप नाही दिसत आहे का तुम्हाला?
झोप दिसती ना.
चला मोदक झालेले आहेत आता आमच्या माझ्या. अरे यार, त्या गेल्या आणि मला शूट करायचं आठवलं. चला 6 मोदक त्या तिघी जणींच्या घरी गेलेत आणि आता उरलेले 5 मोदक आहेत त्यातले
आता मी बसणार घेऊन.
एक मी खाणार आहे बाबा, मला आता बिलकुल पेशन्स नाहीत खाण्यासाठी. खा खा, असंच घेऊन बसणार आहे, ते खाली सांडून जाईल. ह्याच्यावर पकड.
हे बघ
आणि एक मोदक मी खाणार आहे. ओम चल, ओम पप्पा संपवून टाकेल मोदक.
तुझ्या नादाने मोबाईल ठेवू मग.
द्या मला द्या. 11:45 वाजत आलेत आणि आम्ही मोदक खातोय.
कसं झालं सांगा पटकन.
एक नंबर. यांचं काय चाललं काय माहित दोघांचं, अजून आवरत आहे दोघांचं.
झालंय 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 झालंय. बघा माझा हिरो लय भारी दिसतोय.
अनिल डेचा कार्यक्रम आणि इथंच अजून.
नाही नाही झालंय, आता फक्त बेल्ट लावायचा ना, मग माझा दादा रेडी.
कसा डान्स आहे हो?
कसं
मलाच नाही.
त्यालाच नाही जाऊ दे जाऊ दे, चला मला आवरू देत.
त्यालाच ते माहिती होतं काय अनिल डे.
काय काय घ्यायचंय मेन मेन गोष्टी, पाण्याची बॉटल घ्यायची, टी शर्ट घ्यायचंय त्याचं येताना, हे असं नको जगामागा घेऊन यायला.
झाला मग जागा मागा मला बघा. ही सोनाली तुझ्यामुळे लेट होता टाइम बघ.
हो झालंय दोन. हो नाही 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 सॉरी, झालंय माझं, मी आवरले.
1 वाजायला आले.
काय काय गोष्टी एक सेकंड आले.
इथं डान्स मला झोपायला लागला, डान्स करायचा त्याला. कसं करायचं हो डान्स तेच नाही माहिती, मग काय माहिती तुला?
आवर ग.
मम्मी चेक करते सांग.
दरवेळेस मीच लेट करते ना बाबू.
हा ना.
हा ना काय कुशाल हा ना म्हणतोय, तू काय पप्पाला मदत साथ देतोय?
अगं माझा डान्स होऊन पण जाईन.
अरे नाही रे सोना, एवढी वेडी नाहीये तुझी आई.
अरे
आम्हाला दोघांना अलाउड आहे. आजी बाबा कालपासून वाट बघताय की आम्हाला पाहिजे पाहिजे पाहिजे. हे ओमच्या शाळेचे 2 pass, mister and Mrs Jondhale, दोघांनाच अलाउड आहे फक्त जायला.
हा ना.
पण मी गपचूप गपचूप व्हिडिओ करणार आहे.
आणि ओमला
ओमला तर ओम पार्टिसिपंट आहे.
आई, असं झालं असतं एका कार्डवर 2 जण तर.
हा मग आजी बाबा आलेच असते.
हा.
चलो.
चल चल.
जवळजवळ हे नाट्यगृह घरापासून 25-30 मिनिटाच्या अंतरावर होतं आणि आम्हाला घरूनच निघायला उशीर झाला होता, कारण मी सकाळची माझी कामं आवरत बसले. हे आज घरीच होते, तरी पण मग मला आवरायला लेट झालं. सो पोचलोय आम्ही अण्णाभाऊ साठे सभागृहामध्ये. तर इथे आल्यानंतर आम्हाला वेटिंग होतं, कारण 1:50ला आम्हाला आतमध्ये सोडणार होते. 2 वाजताचा कार्यक्रम होता. मुलांना आतमध्ये टीचर्सनी सोडायला सांगितलं होतं प्रॅक्टिससाठी. सो फायनली आता आम्ही आतमध्ये आलो आहे. अरेंजमेंट खूप उत्तम होती आणि इथे समोर डिस्प्ले लावला होता, ज्यामध्ये स्कूलमध्ये झालेल्या ॲक्टिव्हिटीज चं जे आहे ते डिस्प्लेवरती मुलांचे फोटोज वगैरे दाखवले जात होते, कारण 15 ते 20 मिनटं अजून टाईम होता प्रोग्राम स्टार्ट व्हायला. प्रोग्राम सुरू झाला आणि पॅन्टी पडले.
सेकंड सॉन्ग होतं ओमचं. सेकंड सॉन्ग होतं ओमचं आणि यामध्ये ओम तुम्हाला दिसतोय का?
हे दमबिंदू आले.
आता जे मध्ये सर्कल केलेला आहे मुलांनी, जो निळ्या कलरचा शर्ट ओमचा ड्रेस होता आणि ब्लॅक कलरची पॅन्ट होती. थोडा पुढे आल्यानंतर तो दिसेल.
नको आता मला बघू.
याचं गाणं पण खूप छान होतं. थीम पण शाळेची छान होती. महर्षी कर्वे श्री शिक्षण संस्थेची हे विजन इंग्लिश मीडियम स्कूल आहे आणि काव्यांजली थीम होती. म्हणजे यामध्ये कुसुमाग्रजांच्या ज्या कविता आहेत त्या कवितांवरती मुलांनी सादरीकरण केलं. शिवाय स्टेज परफॉर्मन्स वगैरे त्यांनी केलेला आहे मुलांनी. खूप सुंदर सुंदर अँकरिंगला सुद्धा 10th स्टँडर्डची मुलं होती त्यांची आणि ती पण खूप सुंदर छोट्या छोट्या कविता कुसुमाग्रजांच्या सादर करत होती. खूप छान वाटलं, म्हणजे अगदी शाळेतले दिवस आठवले की शाळांमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी एन्जॉय केलेल्या आहेत. तर ओम बघा तुम्हाला इथे दिसेल, फर्स्ट मध्येच आहे, ब्लू कलरच्या लाईनमध्ये पहिल्यांदाच हे मुलींच्या साईडने आहे तो पहिल्या याच्यामध्ये. छान डान्स केला त्यांनी. पहिल्यांदाच इतक्या क्राऊड समोर त्यांनी परफॉर्मन्स केले, म्हणजे जवळजवळ 1000+ पेरेंट्स होते आणि त्यांच्यासमोर त्यांनी परफॉर्मन्स केलेला आहे. छान वाटलं म्हणजे मला पण.
फ्रंटला शिवम, फ्रंटला.
या साईडला आहे.
एक नंबरला जेव्हा फ्रंटला दोघांमध्ये.
पाहिलं मी त्याला.
ते नव्हते नेने. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे.
गीतांच्या सृष्टीत रंगुनी मुले अर्पिती स्वरांजली, मुले अर्पिती स्वरांजली.
खाली हो.
बैलजोडी पाहिली का?
उतरते ऊन जाते टळूनी दुपार, उतरते ऊन जाते टळूनी दुपार, पारावर जसा यांचा भरतो बाजार.
मला आली झोप है ना, दुपारच्या दमल्या नाचून नाचून माझे पिल्लू कसे दमलंय ना आपलं नाचून.
कसं होतं आमच्या
मस्त होता रे, छान छान होता तुमचा डान्स, सॉन्ग पण छान होतं, मस्त मस्त होतं.
सॉंग?
आणि आमचा पप्पा पण वैतागलाय बाईक चालून चालून, है ना. असं असं नाही करायचं. आता नऊवारी साडीचा आपला वर्कशॉप आहे, तर त्या वर्कशॉपसाठी साडी लागणार होती, तर मी छान अशी मस्त अशी साडी आणली आहे, जी आहे 10 वार. तर ही आपण शिवणार आहोत शाही मस्तानी. तर साडी बघा, मोती कलर आहे आणि त्याच्यामध्ये रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. तर आता मी साडी पूर्ण खोलणार नाहीये, स्टिच झाली ना, पूर्ण शिवून झाली की तुम्हाला दाखवेल. आत्ता ही साडी अशी आहे. बाई पण भारी देवाचा ट्रेंड आता ऑलमोस्ट गेलाय, पण मला अवेलेबल होती, तर मी म्हटलं चला हरकत नाही, शिवेल आणि जर जमलंच तर मग नेसेल पण, तर त्या हिशोबाने माझं चाललं होतं. तर आत्ता आहे आपला शाही मस्तानीचा संक्रांत स्पेशल वर्कशॉप आहे, ज्याची फी आहे 499, म्हणजे ऑलमोस्ट 500 रुपये ऑफरमध्ये आहे. रेग्युलर त्याची फी जास्त असते, पण आता संक्रांत स्पेशल 499 मध्ये लाईफ टाईम व्हिडिओ मिळणार आहे. ॲप्लिकेशन जाऊन डाउनलोड करायचंय आणि फास्टमध्ये बुकिंग करायचंय. 6-7 जानेवारी 2024 मध्ये हा असणार आहे. 6 आणि 7 2 दिवस. पहिल्या दिवशी कटिंग राहणार आहे आणि दुसऱ्या दिवशी स्टिचिंग, आणि शेवटी तुम्हाला घालून दाखवली जाणार आहे साडी. ठीक आहे, तर 3 ते 5 असा टायमिंग आहे आपल्या याचा. जरी तुम्हाला क्लास जॉईन करता नाही आला तरी तुम्ही नंतर रेकॉर्डेड व्हिडिओ बघू शकता. याचे नोट्स पण तुम्हाला दिले जाणार आहेत, थिअरी नोट्स कसे असणार आहेत, कशा पद्धतीने. चला मग ही साडी आता केवढ्याची आणली, किती रुपयाची आणली, तर ही साडी मी रेग्युलर दलालीमध्येच परचेस करते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. 1600 रुपयाची साडी आहे, त्यावरती मला 10% डिस्काउंट म्हणजे 150 रुपये ऑफ झालेले आहेत, त्यांचा रेग्युलर डिस्काउंट जो असतो तो. तर तशी मला पडलेली आहे 1450 ला साडी. फॅब्रिक खूप सुंदर आहे, म्हणजे एकदम सिल्क आहे, छान आहे फॅब्रिक आणि काठ पण चांगले आहेत. शिवाय याच्यामध्ये ब्लाऊज पीस पण आलेला आहे, त्यामुळे बघूयात मी साडीवरचं ब्लाऊज पण शिवेल, ट्राय करेल, जमल्यास ब्लाऊज आधी शिवून घेईल, त्याचा बॅक नेक पॅटर्न वगैरे सुद्धा शेअर करेल तुमच्याशी. ओके, तर आता ही साडी ठेवून देते. आत्ता आलोय आम्ही घरी आणि आता आज आहे मार्गशीर्ष मधला चौथा गुरुवार, तर मला पूजा करायची आहे. आजचा अख्खा दिवस पूर्ण गेलाय माझा बाहेरच. येताना भाजी वगैरे पण घेऊन आले, उद्याची आजची तयारी. शिवाय अस्तर पण आणलंय लगेचच, ब्लाऊजला आणि फॅब्रिक, ब्लाऊजला आणि साडीला दोन्हीला अस्तर लागणार आहे आपल्याला, तर लगेचच अस्तर पण आणलं, कारण अगदी परवावरती आलेला आहे आपला कोर्स. आज 4 तारीख आहे आणि तुम्ही हा ब्लॉग 5 तारखेला बघणार.
सो जे जे ब्लॉग बघणारे बुकिंग करायचं असेल तर जास्त विचार करू नका, ॲप्लिकेशनमध्ये जा, लवकर बुकिंग करा. ॲप्लिकेशन समजलं नाही तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्हाला ॲप्लिकेशनची लिंक पण मिळेल, शिवाय माझा व्हॉट्सअप नंबर पण मिळेल, त्या नंबरवरती मेसेज करा. काही प्रॉब्लेम्स येत असतील ॲप्लिकेशनमध्ये बुकिंग करायला तर मी तुमचे म्हणजे त्या ॲप्लिकेशन बिझनेस नंबरवरती सॉल्व्ह केले जातील. ओके, चला मग आता पहिला चहा घेते, मस्त फ्रेश होते. ओम तर गेला खाली खेळायला, त्याचे बाबा आता टीव्ही बघत बसणार आहेत. मस्त पहिला चहा बनवते, चहा घेते, झाडलोट करते. आता तिन्ही सांज झाली आणि नंतर मग पूजेची तयारी करते. शिवाय मला मैत्रिणीकडे हळदी कुंकाला जायचंय, तिचं उद्यापन आहे. मी पुढच्या गुरुवारी उद्यापन करणं आहे, कारण माझा एक गुरुवार मिस झालेला आहे मधला, तर मी पुढच्या गुरुवारी उद्यापन करेन. चला मग आता पहिली पूजा करून मग स्वयंपाकाची थोडीफार तयारी करून मग तिच्याकडे जायचं.